Baramati म्हणजे पवार आणि पवार म्हणजे बारामती हे गेल्या काही दिवसांपासून राज्याच्या राजकारणात रुजलेलं समीकरण. काकांची साथ सोडून अजित पवारांनी भाजपची साथ धरल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कोण लढणार असा प्रश्न निर्माण झाला आणि चर्चा सुरू झाली खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार लढतील असल्याची. बारामतीसाठी महायुतीच्या उमेदवाराचं नाव जरी जाहीर झालं नसलं तरी राष्ट्रवादीने मात्र तयारी सुरू केली आहे. अजितदादा गटाची बारामतीमध्ये तयारी कशी सुरू आहे पाहूया.
सुनेत्रा अजित पवार महाराष्ट्राच्या वहिनी साहेब आणि बारामतीच्या संभाव्य उमेदवार. आता हे आम्ही नाही म्हणत तर त्याचीच प्रचिती देणारा हा विकास रथ. एकच ध्यास सर्वांगीण विकास अशी टॅगलाईन, त्यावर सुनेत्रा पवारांचा फोटो आणि मोठा एलईडी, त्यावरही सुनेत्रा पवारांनी केलेल्या वेगवेगळ्या कामांचे व्हिडिओ. हा ट्रक बारामती रस्त्यांवर फिरू लागला आणि त्यामुळेच पुन्हा चर्चा रंगू लागली ती म्हणजे लोकसभेला बारामतीमध्ये सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे असा सामना रंगणार का? बारामतीत महायुतीचाच उमेदवार जिंकून आणणार अशी घोषणा अजित पवारांनी आधीच केली आहे. त्यात आज बारामतीच्या रस्त्यावर हा रथ फिरतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं, बारामतीतल्याच एका सभेत अजित पवारांनी जणू घोषणाच केली.
काम न करता नुसतं पार्लमेंटमध्ये भाषणं केल्यावर प्रश्न सुटत नाही. पार्लमेंटमध्ये भाषणं करून मी आता जर इथं न येता मी मुंबईमध्ये बसून भाषणं करून उत्तम संसदपटू म्हणून किताब मिळवला असता आणि इथं कामं बघितलीच नसती तर काम झाली असती. ज्या पद्धतीनं तुम्ही मागच्या वेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विक्रमी मतांनी मला निवडून दिलं, त्याच प्रकारे या लोकसभेमध्ये देखील आपला उमेदवार जो अधिकृत आहे त्याला तेवढ्याच विक्रमी मतांनी आपण बारामतीतनं लीड त्या ठिकाणी दिलं पाहिजे. मागं जे खासदार निवडून गेलेले आहेत आतापर्यंत तीन चार वेळेला, त्यापेक्षा ह्या वेळेसचा निवडून गेल जाणारा खासदार हा तुमची विकासाची कामं जास्त करेल. हा अजित पवारचा शब्द आहे म्हणून, हा अजित पवारचा शब्द आहे, माझा शब्दाचा वापर करा.
इकडे अजित पवारांनी लोकसभेचं रणशिंग फुंकलंय, त्यावर भाजप प्रदेशाध्यक्षांनीही शिक्कामोर्तब केलंय.
अजित पवारजी ज्यांना घड्याळ देतील त्यांचा पूर्ण ताकदीने तो उमेदवार एक्कावन्न टक्के मतं घेऊन निवडून येईल.
जिथे पवार राजकारणात आणि सुनेत्रा पवार समाजकारणात असं चित्र होतं, मात्र आता हेच चित्र बदलणार का अशा चर्चा सुरू झाल्या. त्यांची ही सामाजिक कारकीर्द पाहूया. मूळच्या धाराशिव जिल्ह्यातील ज्येष्ठ राजकारणी पद्मसिंह पाटील यांच्या भगिनी सुनेत्रा पवार यांनी मुंबईतच शिक्षण पूर्ण केलं. अजित पवारांशी लग्न झाल्यानंतर समाजकार्यात प्रवेश केला. Environmental Forum of India hi tech textile park निर्मितीत पुढाकार आहे.
ग्राम स्वच्छता, स्मार्ट विलेज, पर्यावरण संतुलित गाव योजनेद्वारे सक्रिय आहेत. अनेक शैक्षणिक संस्थांद्वारे Sunetra Pawar समाजकारणात सक्रिय आहेत. सावित्रीबाई फुले विद्यापीठात सिनेट सदस्य आहेत. विद्या प्रतिष्ठान संस्थेवर विश्वस्त आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार एकोणीस सालीही सुनेत्रा वहिनी राजकारणात येणार अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र त्यावेळी त्यांची संधी हुकली. यंदा चित्र वेगळं आहे. अजित पवार विरुद्ध शरद पवार हा संघर्ष जवळपास निश्चित आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सुप्रिया सुळेंनी आपण Baramati लढवणारच हे स्पष्ट केलंय. अशाच बारामतीत सुनेत्रा पवारांनी लोकसभा मतदारसंघात दौरे वाढवले. कालच सुनेत्रा वहिनींनी भाजपचे दौंड मतदारसंघातील आमदार राहुल कुल यांची भेट घेतली. कारण Baramati लोकसभा मतदारसंघात एकूण सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये राष्ट्रवादीचे दोन, काँग्रेसचे दोन आणि भाजपचे दोन असे आमदार आहेत. त्यातल्या दौंडमधून राहुल कुल आमदार आहेत. त्यांच्या पत्नी कांचन कुल यांनी दोन हजार एकोणीस साली लोकसभेत सुप्रिया सुळेंविरोधात चांगली मतं मिळवली होती. आता हीच मतं महायुतीच्या पारड्यात पडावीत, त्याशिवाय जर इथं महायुतीचा झेंडा फडकवायचा असेल तर महायुतीला चांगलाच जोर धरावा लागेल. त्यामुळे Sunetra Pawar आणि राहुल कुल यांच्या भेटीलाही विशेष महत्त्व येतं. सध्या तरी महायुतीकडून उमेदवारीची घोषणा झालेली नाहीये. मात्र राजकीय वर्तुळातील चर्चा ऐकल्या तर बारामतीमध्ये पवार विरुद्ध सुळे हा सामना जवळपास निश्चित झालाय. आता त्यावर शिक्कामोर्तब होईल याचीच प्रतीक्षा आहे. ABP Majha, Daund.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.